ए, अंकु भाऊ, खाली होता. बोला.
1000, 1000, 1200, 1300, 1400, 15, 16, 17, 17.5, 18, 18.5, 1900, 2000 रुपये, 2025, 50, 75, 2100, 21.25, 21.5, 1.75, 2200 रुपये, 2200 रुपये, 22.25, 22.5, 2.75, 2300 रुपये, 2350 रुपये, 2350 रुपये, 3.75 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये कर रे. होत ना खाली खाली. 5 25, 2450, 2450, 2450, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये कर रे. 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 19, 2000 रुपये, 2025, 50, 2100 रुपये, 2100 रुपये, 21.25 रुपये, 21.5 रुपये, 2200 रुपये. काय अडचण नाही. 2200 रुपये. कोणी मारे भाऊ? 2200, 2.75, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये करे. 1000, 1200, 1300, 1400, 1500, 15.5, 16, 16.5, 17.75, 17, 17.5, 18.75, 1800, 1900, 2000 रुपये, 2005, 25, 2050, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये करे.
चला, 1500.
2000 रुपये, 2100 रुपये, 21.25, 21.5, 1.75, 2200 रुपये, 2200 रुपये, 22.25, 22.5, 2.75, 2300 रुपये, 2300 रुपये करे. 400, 500, 600, 650 रुपये, 650, 700, 800, 850, 900, 1000 रुपये, 1000 रुपये.
800,
1000, 11, 12, 13, 14, 14.5, 15, 16, 16.5, 1700, 17.5, 18, 1850 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये. 15, 16, 17, 18, 19, 2000 रुपये, 2025, 50, 75, 2100 रुपये, 21.25, 21.5, 22, 22, 22.25, 22.5, 2.75, 2300 रुपये, 2325 रुपये, 2325, 2350 रुपये, 3.75, 2400 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये करे.
दोन गुन्हे.
1000, 1100, 1200, 12.5, 13, 14, 1450, 1500 रुपये, 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये करे.
हे बी सहाशे ना.
15, 16, 17, 17.25, 17.5, 18, 18.25, 18.5, 1900, 2000 रुपये, 2005, 25, 2050, 2100 रुपये, 21.25 रुपये, 21.5 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये करे. 17, 1800, 1900, 2000 रुपये, 2005, 25, 2050, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये करे.
माल आहे बरं का.
माल आहे.
का? 17, 18, 19, 2000, 2025, 50, 2100 रुपये, 21.25, 21.5, 21.5, 1.75, 2200 रुपये, 2205 रुपये. कोणी मारे भाऊ? निवड करा बरं का कोणी. 2205, 25, 2250, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, रुपये, 2150 रुपये.
मारा 2400.
कोणी मार भाऊ? 2150 रुपये, 1.75 रुपये, 2200 रुपये, 2205 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 75, 2275, 2300 रुपये, 23.25, 23.5, 3.75, 24, 24.5, 4.75, 2500 रुपये, 2505 रुपये, 25 रुपये, 2550 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये करे.
50. सव्वा 24. मारा 2500, मारा 2500. 25. मारा 2600 मारा.
11, 12, 13, 13.5, 14, 1450, 1500 रुपये.
लंबूड आहे.
आहे असं बा शेट राऊंड पण आहे ना त्याच्यामध्ये, लंबू दिसलं पण राऊंड पण आहे ना. हा 14, 15 आहे असं आमचं. 1500 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये कर रे जाकीर.